महाराष्ट्र राज्यामध्ये संविधान निर्माता महामानव डॉक्टर Babasaheb आंबेडकर यांचं राष्ट्रीय स्मारक Mumbai येथे होण्यात यावं या मागणीसाठी आणि या स्मारकाला Indu Mill ची जागा मिळावी या मागणीसाठी आंबेडकरी कार्यकर्त्यांनी गेले कित्येक वर्ष राज्यभर आंदोलन केलं. याचमुळे Indu Mill ची जागा संविधान निर्माता महामानव डॉक्टर Babasaheb आंबेडकर यांच्या स्मारकाला मिळाली. त्यानंतर देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी या स्मारकाचे भूमिपूजन केले 2015 साली. त्यानंतर स्मारकाचे काम चालू झाले, परंतु आज तागायत स्मारकाचे काम पूर्ण झालेले दिसत नाही. या कामाला जी साधनं मिळायला हवी ती आजपर्यंत मिळताना दिसत नाही असं समजत आहे. त्यामुळेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षातर्फे आम्ही राज्याचे माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांना मागणी करत आहे की या कामामध्ये तात्काळ लक्ष घालून तात्काळ हे काम जे संथ गतीने चाललेलं आहे या कामाला तात्काळ गती देण्यात यावी आणि लवकरात लवकर संविधान निर्माता महामानव डॉक्टर Babasaheb आंबेडकर यांच्या स्मारकाचे काम पूर्ण करावे अशी मागणी RPI Kharat पक्ष राज्य सरकारला करत आहे.